हे टायगर, उठव त्याला, उठव, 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 उठव त्याला, उठव, उठव.
टायगर, मला झोपू दे.
झोपू दे नाही, झोपू दे टायगर.
नो नो टायगर, झोपू दे मला. क्लासला आलो ना.
कोणत्या क्लासला गेलेलास रे पोरा?
ए टायगर, नो टायगर यार, नो यार.
नो यार टायगर यार, नो यार. अरे हा यार, हा यार टायगर. जा त्याला उठव, उठव, उठव.
टायगर, मला झोपू दे.
काय घुसत
माझ्या अंगावर नको झोपू टायगर.
तुम्हीच कुठे आहे? अरे माझी पप्पी कुठे? माझी पप्पी घेते तू सारखी, माझी पप्पी घेते का? मस्त उठव त्याला. ए, त्याला पाय नको वाढू, सोड.
आई.
हे लागत आहे तिची नख काना बिना लागत.
ए चल, एक गेम खेळूया आपण. टायगर, हे बघ, तू तिकडे जा, मी इथे लपते. हा, मग तू आम्हाला शोध. हा, तू तिकडे जा. हा, आम्ही कोणत्या ब्लँकेट मध्ये ते शोधून काढायचं. जा.
तुम्हाला
जा जा जा, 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 तिकडे जा. हा, जा जा, आम्ही ब्लँकेट मध्ये झोपतो, तू आम्हाला शोधून काढायचं बरं का. हा, जा जा, तुझ्यावर राज्य आहे, राज्य आहे तुझ्यावर. हा, जा लवकर. हा, तिकडे जा, तिकडे तिकडे. अरे राज्य राज्य घे, जाऊ दे, चल. अरे टायगर, टायगर बचाव, बचाव. टायगर बचाव, टायगर, टायगर. आई ग, कुठे गेला? हे चावतोय, हे चावतोय.
स्मित झोप उडवल्या.
आणि हात
पकड, पकड, पकड. मला मारतं, मला मारतं. भूत करून टाकलं मला. पटाक त्यांनी काय नाही तो. हे सटाक.
लागलं असेल.
चावलं पाहिजे जे तोंडाला.
माझ्या बाबली मला कधीच चावत नसती. माझी बाबली लय उशी असती. टायगर द्यायला त्याला, त्याला जरा त्याचं पकड, जरा त्याचं घ्या अंगावर आणि झोप. हे बघ नवरा, हे थांब ना.
बंद झालं तुझं मी काय काढलं.
ए, झालं चालू.
मला नको सांगू, मी नाही काढणार.
अरे काय?
अरे उंदीर कुठं गेला? हा बघ, पकडला. अरे ले ले हलवलं. अरे ले हलवलं. काय काय काय, जा जा त्याचं ब्लँकेट घेऊन.
Butterfly butterfly.
butterfly butterfly. हे बघ सायकल. अरे, इथं काय हलतं? इथं खाजवल्यावरती इथं काय होतं याला सांग बरं आता. हा सुमित, अरे सांग.
काय माहित त्याला काहीतरी होत असेल तिथे.
नाही बाई, इथून नस असेल ना इथं. असं काय होतं? असं असं आता आलो तरी आलो तोय. अरे सायकल सायकल सायकल, तुला असं काय होतंय सायकल? सगळी सगळी केस पाडलीस ना तू आमच्या बेडवरती. चल उतर खाली. सुमित त्याला वरड आता.
ए चल.
ए बाहेर नाही टायगर, तो कुठे चालला नाही.
ए ए ए चल आत.
आण त्याला, आण त्याला, धरून आण. ए परत वरती आला
रे.
तो, म्हणतो इथंच बसायचं.
दरवाजा नको धरू ना.
चल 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 टायगर यार चल.
नाही जाणार.
तो चालला फिराय.
ए फसवतोय टायगर, फसवतोय.
पडला.
पडला वाटत टायगर.
कोण? काय कर
हा
पडला?
नाही, ए पडलाय.
बसून घेतलं तरी पडला अरे डायरेक्ट.
बसून घेतलं. काय त्याच्या अंगात लय मस्ती आहे. सुमितला झोपायचं इथं. सुमितच्या अंगावर हे पण घेऊन झोप बाळा, झोप झोप बाळा, झोप झोप.
अगं त्याला झोपू दे ना, अभ्यास करायला.
तू काय लेडीज टी शर्ट घातलंय?
तो कसा उशीर डोकं धुवून झोपता यार.
King king.
अरे, तो चावतोय तू.
जाऊ दे, जाऊ दे. असं पण ते फेकूनच द्यायचं होतं आता.
ते डोळ्याला.
आहे दुसरा आपल्याकडे किंग. टायगरच्या बड्डेला असं आणायला पाहिजे होतं ना किंग.
डोळ्याला लागत रे.
ए टायगर, खाली झोप चल तुझ्या जागेवर. ए ए, काय घातलं रे त्याला?
हे नको करा, आवडलाय त्याचा.
थांब बाबले, मी कालते कालते, थांब. कालू कालू, हां हां, कालते, थांब थांब. ए, काय घातलंस रे सौमित? काढ काढ, नाही फेकून दे दे दे, तोड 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 तोड, तोडून टाक, तोडून टाक. का करते, का करते टायगू? का करतो तो? काय घेतलं रे? काय घेतलं हे टायगरचं? काय घेतलं? वरड त्याला, वरड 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 वरड. काय करतो, का करतो? तुझं घेतो. जाऊ दे, जाऊ दे. चल तू खाली झोपायला. चला चला, झोपा खाली. या ये इथं बस. ए सुमी, त्याला खाली उतरव चल. हे बेन सगळं बेडवरती आता झोपायचंय. उतरव याला खाली. चल बाबल्या, उतर खाली, आली उतर.
ए.
चल या.
ए, बाहेर नको.
ए, इकडे या.
हा ना आमची तो जातोय ना, त्याच्या मागं मागं जातोय तू सारखा.
अरे.
त्याला वाटतं तो पट्टा कुठे त्यांनीच काढलाय.
तुझा पट्टा कुठे घरातला? इकडं.
बांध त्याला, बांध. तर बघ वर जाईल नाही तर. बस इथं.
तिथं खाली.
बस. मस्ती आली त्याच्या अंगात दुपारची. दिवसभर झोपा काढल्यात सकाळपासून ना, आता त्याला खेळायचंय. अजून टाईम नाही झालाय. आता वाजलेत संध्याकाळचे 4 आणि टायगरचा टाईम नाही झालाय, पण आता मस्ती करता करता त्याला वाटलं की आता झालं, सगळे सगळे जागे झाले ते. काय नाही, काय नाही, काय नाही. हे कशाला हवंय तुला? हे कशाला हवंय? हा, हे काय तोडायचंय? हे वर नको. झालं, चला चला, आता झालं झालं. चला, माझं माझा क्लिप तोडशील. अरे थांब, अरे थांब ना. गेला सुमित, गेला सुमित, गेला गेला सुमित. आता सुमित गेला. बस तू. गेला तो बाहेर. तुला सांगितलेलं ना त्यांनी खाली बस, तू ऐकलं नाहीस ना.